जय हिंद मित्रांनो, मी वैभव माळोदे, LIC agent आणि फायनान्शियल ॲडवायझर. खूप छान माहिती घेऊन आलेलो आहे. लोक आज बचत का करू शकत नाही? उत्पन्न तर वाढतंय, परंतु पैसा मागं तर राहत नाही, पैसा टिकत नाही. ही गोष्ट तुमच्याबरोबर होती आहे का? तर स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 2-4 आयडिया तुम्हाला मी अशा देणार की तुम्ही म्हणता अरे वा, हे माझ्या डोक्यात आतापर्यंत का नाही आलं. तर पहिला नंबर 1, बचत न होण्याचं मुख्य कारण पैसा कमी आहे किंवा उत्पन्न कमी आहे हे नाही, तर नियोजन नाही. आपण नियोजन केलं नाही किंवा नियोजन कसं करायचे याची माहिती घेतली नाही हे आहे. बरोबर का? आज विचार करा. आज जर तुम्ही विचार केला तर तुमचं उद्याचं भविष्य सुरक्षित राहील. आज आपण सगळे मेहनत करतो, पैसा कमवण्यासाठी सगळेजण मेहनत करतात, पण शेवटी पैसा बचत होत नाही, शेवटी पैसा उरतच नाही. का? कारण आपल्या मग खर्च तेवढे. तुम्ही असो कुणी असो, बचत का होत नाही? कारण खर्च जास्त आहे. खरं तर शिल्लक पैसा आहे ना, याच्यातून नाही बचत करायची. जो कमवलेला पैसा आहे, कमवलेल्या पैशातून बचत कशी करायची याचं तर मार्गदर्शन आम्ही तुम्हाला देतो. त्याचं तर पेमेंट आम्हाला गव्हर्नमेंट देतं, बरोबर की नाही? बघा, दोन प्रकारचे माणसं असतात. मी ज्यावेळेस लोकांना सल्ला देतो ना, त्यावेळेस नेहमी सांगत असतो की दोन प्रकारचे माणसं असतात. एक, जी आपली कमाई असते त्या कमाईतून पहिला खर्च करतात आणि मग उरला तर बचत करतात. तर त्यामुळं काय होतं की त्यांचा काही पैसा बचत होतो आणि कधी मध्ये पैसा शिल्लक राहतो, तेवढी बचत होते. याला आपण अनऑर्गनाइज्ड पीपल म्हणतो आपण, अनऑर्गनाइज्ड, असंघटित. आणि दुसरे जे प्रकार असतो त्याच्यामध्ये असा एक वर्ग आहे जो त्यांच्या कमाईतील पहिला हिस्सा बचत करतो, फिक्स बचत होतो. त्याच्यामुळे त्यांची बचत ही मागं खूप मोठी पडते आणि जो राहिलेला पैसा असतो त्याच्यातून तो खर्च भागवतो, त्याच्यामुळे त्यांची बचत जास्त होते. तर आपल्याला कोणत्या कॅटेगरीमध्ये यायचं हे प्रत्येकाचा विचार वेगळा आहे, प्रत्येकाचं मत वेगळं आहे, बरोबर का? आता LIC वेगळी का आहे? कारण LICमध्ये रेग्युलर बचत होते, नियमित बचत केली जाते. व्यक्ती आधी LICमध्ये बचत करण्यासाठी पैसा आधी वेगळा काढून ठेवतो आणि राहिलेल्या पैशातून खर्च करतो, म्हणून बचत ही फिक्स होते, गॅरंटेड होते. आणि माणसाला बचतीची एक शिस्त लागते, कारण कोणतीही गोष्ट शिस्तीशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आपल्यालाही जर पैशाच्या बचतीची शिस्त लावायची असेल तर एखादी LIC policy असायलाच पाहिजे, किमान कमीत कमी, ज्यामध्ये तुमचा नियमित पैसा बचत होईल.
मागील 5 वर्षामध्ये मी ज्या ज्या व्यक्तींना LICमध्ये बचत करायला लावली त्या व्यक्तींना आणखी वेगळ्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट केल्या. का? कारण त्यांना बचतीची सवय लागली. अधिक माहितीसाठी आणि LICमध्ये बचत सुरू करण्यासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. खूप खूप धन्यवाद.